ज्ञानदीप लावू जगी अंधकार अज्ञानाचा करुणी धूर विद्येचा प्रसार करणारी ज्ञानप्रसारक मंडळ संस्था एवला चांदवड आणि नांदगाव तालुका या ठिकाणी कार्यरत असलेली ज्ञानदानाचा काम करणारी संस्था होय ज्ञानप्रसारक मंडळ धर्मादाय आयुक्तांची नोंदणी असलेली संस्था आहे या ज्ञान प्रसारक मंडळ संस्थेचे एकूण नोंदणीकृत किती सभासद आहेत याबाबत वाद सुरू असताना या, या प्रकरणाचा निकाल लागलेला असून सन दोन हजार एक या वर्षाच्या सन दोन हजार एक या वर्षाच्या आतील अनुक्रमे एक ते सत्तावीस सभासद आहेत एक ते सत्तावीस सभासद यामधील ज्यांनी आपले राजीनामे दिले त्या सभासदाचे राजीनामे स्वीकारण्यात आले तर काही सभासद रद्द करण्यात आले आहेत त्यामुळे ज्ञानप्रसारक मंडळ या संस्थेचे सभासद डॉक्टर प्रतापराव बाबुराव पवार रामदास गणपत खताळ बाळू गंगाधर उषा बाबुराव पवार पंडित हरि खताळ गंगाधर तुकाराम आहेर सत्यभामा रामदास खताळ लक्ष्मण फकीरा पवार वाल्मिक पोपट कदम संजय शंकर सामोसे हे सभासद कायम आहेत ज्ञान प्रसारक मंडळ संचालित डॉक्टर प्रताप बाबूराव पवार यांनी डॉक्टर बाबूराव फकीरराव चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेली श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळा तालुका सांदवड येथे सुरू केलेली आहे ती सुद्धा खूप उत्कृष्टरित्या त्यांनी चालवलेली आहे या संदर्भात अधिक माहिती दिलेली आहे डॉक्टर प्रताप पवार यांनी पाहूयात नमस्कार मी डॉक्टर प्रताप बाबूराव पवार पुनश्च ज्ञान प्रसारक मंडळ ह्या संस्थेचा मोठा निकाल लागलेला आहे आज रोजी ज्ञान प्रसारक मंडळ या संस्थेचा सर्व तपासणी करून या संस्थेचे कायदेशीर सभासद कोण आहे हा हो निकाल दिलेला आहे सगळ्यात म्हणजे संस्थेमध्ये संभाजी पवार व हो। इतर त्यांनी बनवलेले सभासद या संस्थेचे कोणीही नाही आणि त्यांनी या संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचा कारभार करू नये हे याच्यातनं स्पष्टपणे लक्षात येतं आज रोजी लागलेल्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे <coughs> अहवालातील सभासदांच्या तक्त्यातील अनुक्रमे एक ते सत्तावीस या सभासदांपैकी अनुक्रमे आठ ते नऊ वर सभासदांचे सभासत्व रद्द करण्यात आलेले आहे बारा सतरा एकवीस चोवीस यांनी राजीनामा दिलेला आहे याबाबत निरीक्षक यांनी का, वगैरे असे त्रुट्या दर्शवल्या होत्या पण त्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण करत नाही शिवाय सदर अनुक्रमे एक ते सत्तावीस पैकी काही सभासद मयत झालेले आहे अशा प्रकारे निरीक्षक चौकशी मध्ये नमूद सभासदांच्या तत्कालीन तक, तक्त्यामधील एक ते सत्तावीस पैकी सभासद रद्द केलेले सभासदांचा राजीनामा दिलेला व मयत सभासद वगळण्यात आलेले आहे आणि सभासद बाकीचे सभासद हे वैद्य सभासद असल्याचे निष्कर्ष काढण्यात आलेला आहे परंतु पुढे देखील असं साहेबांनी ऑर्डर मध्ये दिलेला आहे अनुक्रमे अठ्ठावीस ते फिफ्टी सिक्स हे सभासद वैद्य नसल्याचे निष्कर्ष नोंदवण्यात आलेले आहे अशा प्रकारे या संस्थेमध्ये फक्त एक ते सत्तावीस सभासद आहे ह्या एक ते सत्तावीस सभासदांमध्ये ज्यांचे राजीनामे मंजूर आहे ज्यांचे झालेले आहे ज्यांना रद्द करण्यात आलेलं आहे हे या संस्थेमध्ये वगळण्यात आलेले आहे आता हे कोण आहे हे मी तुम्हाला सांगतो या अहवालामधील अनुक्रमे दोन मारुती पवार चार लहानू पवार पाच रामदास गणपत खता, सात सहा कारभारी फकीरा पवार बाळू गंगाधर आहेर सौ उषा बाबूराव पवार रावबा कदम पंडित हरी खताळ भीमराव गणपत खता, गंगाधर तुकाराम आहेर निवृत्ती देवराम पवार सत्यभामा रामदास खताळ लक्ष्मण फकीरा पवार डॉक्टर प्रताप बाबुराव पवार पोपट कदम संजय शंकर हे सोमासे पर्यंत सभासद आहेत पासून संभाजी साहेबराव पवार ते त्यांनी बनवलेले धोंडीराम लक्ष्मण कडनोर फिफ्टी सिक्स हे सगळे सभासद संस्थेचे नसल्याचे पूर्ण आदेशात दिलेले आहे त्यांना सभासद म्हणून ग्राह्य धरलेलं नाही आहे त्याच्यामुळे तथाकथित या व्यक्तींनी कधीही ज्ञान प्रसारक मंडळ संबंधात शिक्षक असो कोणी शिपाई असो शाळेतील पालक असो किंवा लोक असो कोणीही यांच्याकडे कुठल्याही या संस्थेबाबत कारभाराबाबत धाव घेऊ नये ही सगळ्या लोकांना विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जागर महाराष्ट्र